तर हाय गाईस, हर हर महादेव. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि स्वाती ब्लॉग या चॅनलवरती. तर हा आहे सकाळचा ब्लॉग आणि तर मी बनवत होते इडली. तर की बॅटर बघा किती फुगलं होतं मस्तपैकी असं आणि एकदम मस्त असं खूप छान अशी इडली झाली. चल चला मी तुम्हाला पुढे दाखवतेच कशा झाल्यात आणि ह्याच्यामध्ये काय काय टाकलं आणि काय काय नाही टाकलं. पूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला नक्की माहिती पडेल. आणि कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. चला बघूया पुढचा पुढचा ब्लॉग.
मम्मी
काय नाही मिरची त्याच्यात, मिरची नाही टाकली मी.
मिरची
कढीपत्ता आहे, कढीपत्ता. ओके ओके, किती छान कढीपत्ता.
कढीपत्ता.
What is that? कढीपत्ता. Understand? Good girl. Anu स्वतःच्या हाताने खायला शिकली आहे ना अनु? असंच खायचं आता, शेचमा नाही बघायचं, ठीक आहे? गुड गर्ल झाली ना आता तू, मोठी झाली ना आता. शाळेत गेल्यावर असंच शाईचम्मा कोण देणार तुला? मॅडम देणार आहे का शाईचम्मा? मॅडम देणार आहे का? नाही देत, मारती धरून. तू शाईचम्मा मागती का म्हणतात मग. कळालं का? कळालं? खा, हाताने खा. व्हेरी गुड, असंच खायचं.
मम्मी खिचडी खायची.
हम्म. आ खिचडी नाही, इडली म्हणतात त्याला, खिचडी नाही म्हणत. इडली खाते आणि मी आता डोसा खातीये. आता आहे ना इडली आणते तिला, है ना अनु? चला इडली करू. माझी इडली काय, इथं दूध ठेवलं तापवायला आणि इथं इडली. चला आता इडली काढते मी. हो का इडली हे माझं भांडं कसं पसरच नाही, हे गावाकडनं घेतलेलं आहे ना, असं पसर नाही, असं एकदम खोलगट नाही, वरून वरूनच आहे आणि त्याच्यामुळे अशा इडल्या होतात. मम्मीचं चांगलं होतं पण मम्मीला दिलं मी, माझं वापरायला काढलं. तर चला आता इडली हे बघा, एवढंच पीठ उरलं आता, थोडंच पीठ उरलं, मी थोडंच पीठ केलं होतं. तर ह्याच्यामध्ये चांगलं फुगलं होतं, तुम्ही बघितलं असेल. तर ह्याच्यामध्ये मी काय टाकलं होतं, आपला शिळा भात असतो ना तो टाकायचा, एक नंबर इडली फुगते. चला इडलीचं झाकण काढूया आपण. हो मा, हो का इडल्या मस्तपैकी अशा फुगलेल्या आहेत, बट आपल्याला छोट्याच भेटणार आहे कारण आपलं काय हां. आणि इकडं आपलं भांडं खोलगट नाही, त्याला मी इडल्या काढते मग तुम्हाला दाखवते. सो आमची इडली रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इडल्या रेडी झालेल्या आहेत. चला आता मला जेवायचं आहे, आता लय झालं, सगळ्यांना दिलं मी, मला खायला नाही भेटलं, आता मी खाणार आहे मस्तपैकी.
ते बाहेर विकायला भेटतं ना, ते तर मला अजिबात आवडत नाही, कारण त्याच्यामध्ये रवा लई मिक्स असतो. मला रव्याची इडली नाही आवडत. दूध ठेवलं, चहा ठेवायचं, पटकन चहा ठेवते. हर हर महादेव, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. अन्वी इकडे, त्याच्यात नाही आहे, फेकलं पप्पानी त्या दिवशी. ये इकडं, फेकलं त्याच्यात आहे बघ कचऱ्यात, कचऱ्यात आहे, फेकलं पप्पानी. तिला पाहिजे कॅडबरी, तर तिच्या पप्पानी सगळे खाऊन टाकली आणि आता शोधते. बापरे, चला काम वगैरे तर झालंय माझं. आय नाही झालं काम वगैरे झालं ते मला आज लय कंटाळा. इडली केली ना, त्याच्यामुळे ना इडली केल्यावर कामच होत नाही, खूप कंटाळा येतो, कामच करू वाटत नाही. ऐ इकडे, तुला खायला कमी पडतं का भिंत चाटते? इकडे लवकर ये. आणि अन्वी एक सतवायला लागली आहे. चाललंय तिचं सगळं भांडे राडा करून ठेवलाय कालच्या, सगळा सगळा पसारा पसारा करून ठेवलाय. सो आता काम करायचं आहे अजून. इकडे तुला खाऊ देते. कमी आहे.
खाऊ देते.
येस, कमी आहे.
खाऊ देते.
हा, yes. Do you want?
सगळं देते.
No no, not सगळं.
bag बॅग देतो, सगळं देते.
हां हां, ये सगळं देते. तर अन्वीला सगळं देते मी. ये इकडं, मग ये ना, ये.
नको. दीदी आले.
हे काय घातली तू? ये वर मग दाखव बरं कशी घातली, दाखव.
मम्मी नको नको नको.
आई आई या या लू ये. बापरे पडली, कसा आगाऊपणा करते. उठता अन्वी. तर आजी माझी लय आगाव झाली, लय आगाव झाली. तिच्या पप्पाला म्हणते चुप बस, आवाज खाली कर. तो म्हणतो इतकी आगाव झाली ही. तर लय आगाव, लय म्हणजे लय आगाव झाली कुत्री. सगळं कसं कळतं हिला ढुमीला माझ्या. लय आगाव.
तू तुम्ही तू तुम्ही तू तुम्ही.
तू डुमी, तू डुमी. कधी कधी अन्वी ना सतवती लई पण आणि मार पण लई खाती, कारण ना एक एक दिवस लई माझा जीव काढते अन्वी.